वरती त्यांनी ॲफिडेव्हिट वरती मागितलेलं आहे ते.
बोलताना
म्हणून मी मगाशी म्हटलं की त्यांचं लगेच उत्तर आलं की तुमचं म्हणणं ॲफिडेव्हिट वरती मांडा. आता ॲफिडेव्हिट वरती मागण्याची प्रथा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये. तेव्हा दुसरी संधी आम्ही असं म्हणतो राहुल गांधींना या अपील आम्ही जे केलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे, त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत, ते तिथे असताना हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात.
पण आपल्याला वाटतं का राहुल गांधी जे आपल्या याचिका आपण दाखल केली सुप्रीम कोर्टात ते सहभागी होतील? आपण जे आवाहन करतो,
ते आम्ही आव्हान करण्याचं आमच्या हातात आहे, आम्ही असं आव्हान करणार. आता जॉईन व्हायचं की न जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं आहे.
तर जसं कर्नाटकातला त्यांनी एक मतदारसंघ निवडला होता, तसं महाराष्ट्रातला असं कुठला मतदारसंघ तुम्हाला वाटतं की ज्या ठिकाणी मतांची चोरी झाली?
आपण काही संपर्क साधणार आहे का त्यांच्याशी?
माझं म्हणणं असं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचं कारण की 76 लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे, इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणतंय. त्याच्यामुळे ते 76 लाख मतदान घ्यायचं, मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणारं माहिती मागितली होती. त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही. त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की हे 76 लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत, हेच इलेक्शन कमिशनला जर माहित नसेल तर हे इलेक्शन
असं देखील चार वेगवेगळ्या ठिकाणी नाव असेल किंवा एक शून्य घराचा पत्ता, त्याच घरात 70 ते 80 लोक दाखवले, असं देखील राहुल गांधींनी काल सांगितलंय. तर
शक्यता आहे, मी नाकारत नाही त्या गोष्टींचा.
पण याचिका जेव्हा मुंबई हायकोर्टात होती तेव्हा पण तुम्ही इन्व्हाइट केलं होतं त्यांना, तेव्हा नाही आले, आता काय ऐकलं?
संधी आहे, माझं म्हणणं त्यावेळेस आले नाहीत हे बरोबर आहे. आता त्यांनी असं एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावरनं असणारं उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडणच विकत घेतलेलं आहे. तर आता ते पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचं हे जे अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येतं.
पण जेव्हा निकाल लागला होता म्हणजे विधानसभेचा, तेव्हा राहुल गांधी म्हटले होते की गोंधळ आहे बाबा निवडणुकीच्या निकालामध्ये. तेव्हा शरद पवारांचं स्टेटमेंट होतं की आपण निकालाचं विश्लेषण केलं पाहिजे, ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित होतात.
काही माणसांवरती आता मी बोलायचं टाळलेलं आहे.
गरज वाटत नाही बोलायची.
त्यानंतर काही
काय काय बोला.
लोकांनी निवडणुकीनंतर आम्ही पुन्हा त्याची मतमोजणी करावी अशी मागणी केली होती. नंतर काही दिवसाचा कालावधी गेल्यानंतर ती परत मागणी सोडून दिली, असं देखील घडलंय.
घडले ना, काही जण कोर्टातही गेले होते, पण त्यांनी ते प्रेस केलं नाही. त्यांचं लावून झालं की सुरुवात करतो नाही. झालं का? सुरुवात करू?
साहेब, हा, झालं झालं.
नाही, त्यांना हिंदी घेत.
हिंदी.
एक मराठी मराठी प्रश्न आहे.
मराठी पण होतं सर, मराठी पण.
अच्छा, विचारा.
तर बॅलेट पेपर, स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा विषय जर तुम्ही बघितला असेल तर बॅलेट पेपरचा वापर होणार नाही असं म्हणणं.
आयोगाने जाहीर केले.
नाही, बॅलेट पेपरचा नाही, व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षांना असताना एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्हीव्हीपॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे आहे त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर व्हीव्हीपॅट नसेल तर व्हेरिफिकेशनच होत नाही आणि व्हेरिफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणारा बॅलेट पेपरवरती ह्या इलेक्शन घ्या. हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र करून गेले तर इलेक्शन कमिशनवरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो. आता हे सगळे एकत्र येणार का हा मोठा प्रश्न आहे.
तिकडे सर, दिल्लीत तर इंडिया अलायन्सच्या बैठका चालू आहेत, एकत्र येण्याचं तिकडे दिसतंय. तुम्हाला असं काही वाटतं की फक्त नुसत्या बैठका होतात, मात्र कोणी एकत्र येत नाही म्हणून?
इलेक्शन आलं की आपल्याला कळेल. हिंदी का? एक मिनिट.
तर एक कोथरूडचं.
कांग्रेस पार्टी की तरफ से कल राहुल गांधी ने कर्नाटक की एक असेंबली कॉन्स्टिट्यूंसी में कितने वोट डुप्लीकेट है, इसके बारे में एक विवरण दिया.
इस बात की हम लोग सराहना करते हैं कि किसी न किसी तरह से हर राजनीतिक दल जो है वो इलेक्शन कमीशन मैनेज हो चुका है और सही तरीके से, कानूनी तरीके से उनका बर्ताव नहीं है, ये दिखाने की कोशिश चल रही है. हम कांग्रेस पार्टी की ओर से ये उनको बताना चाह रहे हैं कि बम्बई हाई कोर्ट का जो फैसला आया, उस फैसले के खिलाफ हम लोग सुप्रीम कोर्ट गए हैं. हो सकता है कि अगले हफ्ते उसकी सुनवाई शुरुआत हो और राजनीतिक दलों से हमारी एक अपील है कि अगर आप लोग उसमें सहयोगी हो जाते हो और एक इंटरवीनर एप्लीकेशन के माध्यम से हमको भी अपनी बात रखनी है, तो हो सकता है कि कोर्ट उनको परमिशन दे और वो अपनी बात एक रख सकते हैं, ऐसी एक परिस्थिति है. मैं ये मान के चलता हूं कि ये लड़ाई रास्ते की लड़ाई नहीं है, कोर्ट की लड़ाई है. लोक जागृति अगर करना है तो मेरे ख्याल से पब्लिक की अवेयरनेस होना जरूरी है, लेकिन निर्णय अगर लेना है तो कोर्ट के माध्यम से ही निर्णय हो सकता है. और इसलिए ये कोर्ट का मामला जहां तक है वहां तक मैं इतना ही कहूंगा कि इलेक्शन कमीशन ने जो 76 लाख वोट इलेक्शन बंद होने के बाद हो गई है, उसके बारे में जब विवरण मांगा था तो उन्होंने कहा कि हमारे पास इसका कोई रिकॉर्ड नहीं है. अगर रिकॉर्ड नहीं है तो इसका मतलब यही है कि ये फर्जी वोटिंग है और इस फर्जी वोटिंग को अगर कोर्ट के सामने ले आए तो हो सकता है कि कोर्ट जो है ये इलेक्शन को रद्द करे, ऐसी एक परिस्थिति है. इसलिए हम लोग ने कांग्रेस पार्टी और तमाम पार्टियों को दोबारा लिखने जा रहे हैं कि भैया ये अपील सुप्रीम कोर्ट में पेंडिंग है, आप लोग अभी तक इस पे सहयोगी नहीं है, इंटरवीनिंग एप्लीकेशन डाल के आप इस पर सहयोग देंगे, ऐसे उम्मीद मैं उनसे करता हूँ.
सर, पुण्यातला एक प्रश्न आहे, कोथरूडमध्ये जो मुलींना नेण्यात आलं होतं.
तर आम्ही त्याच्यावर असताना पिटिशन दाखल केल्यानंतर बोलू, त्याच्या अगोदर बोलणार नाही. Thank you. ते त्यांनी ॲफिडेव्हिट वरती मागितलेलं आहे ते.
उलट बाकीचे लोक आहेत त्या बोलताना.
म्हणून मी मगाशी म्हटलं की त्यांचं लगेच उत्तर आलं की तुमचं म्हणणं ॲफिडेव्हिट वरती मांडा. आता ॲफिडेव्हिट वरती मागण्याची प्रथा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये.
तेव्हा दुसरी संधी आम्ही असं म्हणतो राहुल गांधींना या अपील आम्ही जे केलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे, त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत, ते तिथे असताना हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात.
पण आपल्याला वाटतं का राहुल गांधी जी आपल्या याचिका आपण दाखल केली सुप्रीम कोर्टात ते सहभागी होतील? आपण जे आवाहन करताय,
ते आम्ही आव्हान करण्याचं आमच्या हातात आहे, आम्ही असताना आव्हान करणार. आता जॉईन व्हायचं की न जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं आहे.
तर जसं कर्नाटकातला त्यांनी एक मतदारसंघ निवडला होता, तसं महाराष्ट्रातला असं कुठला मतदारसंघ तुम्हाला वाटतं की ज्या ठिकाणी मतांची चोरी झाली?
आपण काही संपर्क साधणार आहे का त्यांच्याशी?
माझं म्हणणं असं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचं कारण की 76 लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे, इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणतंय. त्याच्यामुळे ते 76 लाख मतदान घ्यायचं, मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणारा माहिती मागितली होती. त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही. त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की हे 76 लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत, हेच इलेक्शन कमिशनला जर माहित नसेल तर हे इलेक्शन खोटं आहे असंच त्या ठिकाणी धरण्याच्या पलीकडे मार्ग राहत नाही.
तर कालच्या पत्रकार परिषदेत असं देखील दाखवलं की एकाच व्यक्तीचं 3-4 वेगवेगळ्या ठिकाणी नाव असेल किंवा एक शून्य घराचा पत्ता, त्याच घरात 70 ते 80 लोक दाखवले, असं देखील राहुल गांधींनी काल सांगितलंय. तर
शक्यता आहे, मी नकारत नाही त्या गोष्टींचा.
पण याचिका जेव्हा मुंबई हायकोर्टात होती तेव्हा पण तुम्ही इन्व्हाइट केलं होतं त्यांना, तेव्हा नाही आले, आता काय ऐकलं?
संधी आहे. माझं म्हणणं त्यावेळेस आले नाहीत हे बरोबर आहे. आता त्यांनी असं एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावरनं असणारं उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडणच विकत घेतलेलं आहे. तर आता ते पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचं हे जे अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येतं.
पण जेव्हा निकाल लागला होता म्हणजे विधानसभेचा, तेव्हा राहुल गांधी म्हटले होते की गोंधळ आहे बाबा निवडणुकीच्या निकालामध्ये. तेव्हा शरद पवारांचं स्टेटमेंट होतं की आपण निकालाचं विश्लेषण केलं पाहिजे, ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित होतात.
काही माणसांवरती आता मी बोलायचं टाळलेलं आहे, गरज वाटत नाही बोलायची.
त्यानंतर काही
कारण का बोला.
लोकांनी निवडणुकीनंतर आम्ही पुन्हा त्याची मतमोजणी करावी अशी मागणी केली होती, नंतर काही दिवसाचा कालावधी गेल्यानंतर ती परत मागणी सोडून दिली, असं देखील घडलंय.
घडले ना, काही जण कोर्टातही गेले होते पण त्यांनी ते प्रेस केलं नाही.
त्यांचं लावून झालं की सुरुवात करतो. नाही झालं का? सुरुवात करू?
साहेब, हा, झालं.
नाही, त्यांना हिंदी घेत.
एक मराठी मराठी प्रश्न आहे.
हिंदी मराठी पण होतं सर, मराठी पण होतं.
अच्छा, विचारा.
तर बॅलेट पेपर, स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा विषय जर तुम्ही बघितला तर बॅलेट पेपरचा वापर होणार नाही असं म्हणणं.
आयोगाने जाहीर केले.
नाही, बॅलेट पेपरचा नाही, व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षांना असताना एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्हीव्हीपॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे आहे त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर व्हीव्हीपॅट नसेल तर व्हेरिफिकेशनच होत नाही आणि व्हेरिफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणारा बॅलेट पेपरवरती ह्या इलेक्शन घ्या. हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र करून गेले तर इलेक्शन कमिशनवरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो. आता हे सगळे एकत्र येणार का हा मोठा प्रश्न आहे.
तिकडे सर, दिल्लीत तर इंडिया अलायन्सच्या बैठका चालू आहेत, एकत्र येण्याचं तिकडे दिसतंय. तुम्हाला असं काही वाटतं की फक्त नुसत्या बैठका होतात, मात्र कोणी एकत्र येत नाही म्हणून?
इलेक्शन आलं की आपल्याला कळेल. हिंदी का? एक मिनिट.
तर एक कोथरूडचं.
कांग्रेस पार्टी की तरफ से कल राहुल गांधी ने कर्नाटक की एक असेंबली कॉन्स्टिट्यूंसी में कितने वोट डुप्लीकेट है, इसके बारे में एक विवरण दिया. इस बात की हम लोग सराहना करते हैं कि किसी न किसी तरह से हर राजनीतिक दल जो है वो इलेक्शन कमीशन मैनेज हो चुका है और सही तरीके से, कानूनी तरीके से उनका बर्ताव नहीं है, ये दिखाने की कोशिश चल रही है.
हम कांग्रेस पार्टी की ओर से ये उनको बताना चाह रहे हैं कि बम्बई हाई कोर्ट का जो फैसला आया, उस फैसले के खिलाफ हम लोग सुप्रीम कोर्ट गए हैं. हो सकता है कि अगले हफ्ते उसकी सुनवाई शुरुआत हो और राजनीतिक दलों से हमारी एक अपील है कि अगर आप लोग उसमें सहयोगी हो जाते हो और एक इंटरवीनर एप्लीकेशन के माध्यम से हमको भी अपनी बात रखनी है, तो हो सकता है कि कोर्ट उनको परमिशन दे और वो अपनी बात एक रख सकते हैं, ऐसी एक परिस्थिति है. मैं ये मान के चलता हूं कि ये लड़ाई रास्ते की लड़ाई नहीं है, कोर्ट की लड़ाई है. लोग जागृति अगर करना है तो मेरे ख्याल से पब्लिक की अवेयरनेस होना जरूरी है, लेकिन निर्णय अगर लेना है तो कोर्ट के माध्यम से ही निर्णय हो सकता है. और इसलिए ये कोर्ट का मामला जहां तक है वहां तक मैं इतना ही कहूंगा कि इलेक्शन कमीशन ने जो 76 लाख वोट इलेक्शन बंद होने के बाद हो गई है, उसके बारे में जब विवरण मांगा था तो उन्होंने कहा कि हमारे पास इसका कोई रिकॉर्ड नहीं है. अगर रिकॉर्ड नहीं है तो इसका मतलब यही है कि ये फर्जी वोटिंग है और इस फर्जी वोटिंग को अगर कोर्ट के सामने ले आए तो हो सकता है कि कोर्ट जो है ये इलेक्शन को रद्द करे, ऐसी एक परिस्थिति है. इसलिए हम लोग ने कांग्रेस तमाम पार्टियों को दोबारा लिखने जा रहे हैं कि भैया ये अपील सुप्रीम कोर्ट में पेंडिंग है, आप लोग अभी तक इस पे सहयोगी नहीं है, इंटरवीनिंग एप्लीकेशन डाल के आप इस पर सहयोग देंगे, ऐसे उम्मीद मैं उनसे करता हूँ.
पुण्यातला एक प्रश्न आहे, कोथरूडमध्ये जो मुलींना नेण्यात आलं होतं.
तर आम्ही त्याच्यावर असताना पिटिशन दाखल केल्यानंतर बोलू, त्याच्या अगोदर बोलणार नाही. Thank you. नाही, त्यांनी ॲफिडेव्हिट वरती मागितलेलं आहे ते.
बाकीचे लोक याच्यावर बोलताना.
म्हणून मी मगाशी म्हटलं की त्यांचं लगेच उत्तर आलं की तुमचं म्हणणं ॲफिडेव्हिट वरती मांडा. आता ॲफिडेव्हिट वरती मागण्याची प्रथा आहे की नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यामध्ये.
तेव्हा दुसरी संधी आम्ही असं म्हणतो राहुल गांधींना या अपील आम्ही जे केलेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये तिथे आहे, त्यांच्याकडे बॅटरी ऑफ लॉयर्स आहेत, ते तिथे असताना हजर राहून तिथे आपलं म्हणणं मांडू शकतात.
पण आपल्याला वाटतं का राहुल गांधी जी आपल्या याचिका आपण दाखल केली सुप्रीम कोर्टात ते सहभागी होतील, आपण जे आवाहन करतो
ते आम्ही आव्हान करण्याचं आमच्या हातात आहे, आम्ही असताना आव्हान करणार. आता जॉईन व्हायचं की न जॉईन व्हायचं हे त्यांनी ठरवायचं आहे.
तर जसं कर्नाटकातला त्यांनी एक मतदारसंघ निवडला होता, तसं महाराष्ट्रातला असं कुठला मतदारसंघ तुम्हाला वाटतं की ज्या ठिकाणी मतांची चोरी झाली?
आपण काही संपर्क साधणार आहे का त्यांच्याशी?
माझं म्हणणं असं आहे की ती करण्याची गरज नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. याचं कारण की 76 लाख मतदान हे मतदान ची वेळ संपल्यानंतर झालेलं आहे, इलेक्शन कमिशन स्वतःच म्हणतंय. त्याच्यामुळे ते 76 लाख मतदान घ्यायचं, मतदान अधिकार देण्याच्या अगोदर काही सोपस्कार त्या ठिकाणी करावे लागतात आणि त्याच संदर्भात आम्ही असणारा माहिती मागितली होती. त्याला उत्तर असं आलंय की आमच्याकडे ती माहिती नाही. त्याच्यामुळे प्रश्न उपस्थित राहतो की 76 लाख मतदारांनी टाकलेत की कोणी टाकलेत, हेच इलेक्शन कमिशनला जर माहित नसेल तर हे इलेक्शन खोटं आहे असंच त्या ठिकाणी धरण्याच्या पलीकडे मार्ग राहत नाही.
तर कालच्या पत्रकार परिषदेत असं देखील दाखवलं की एकाच व्यक्तीचं 3-4 वेगवेगळ्या ठिकाणी नाव असेल किंवा एक शून्य घराचा पत्ता, त्याच घरात 70 ते 80 लोक दाखवले, असं देखील राहुल गांधींनी काल सांगितलंय. तर
शक्यता आहे, मी नकारत नाही त्या गोष्टींचा.
पण याचिका जेव्हा मुंबई हायकोर्टात होती तेव्हा पण तुम्ही इन्व्हाइट केलं होतं त्यांना, तेव्हा नाही आले, आता काय ऐकलं?
संधी आहे. माझं म्हणणं त्यावेळेस आले नाहीत हे बरोबर आहे. आता त्यांनी असं एका मतदारसंघामध्ये मतदारसंघावरनं असणारं उघड उघड इलेक्शन कमिशनची भांडणच विकत घेतलेलं आहे. तर आता ते पूर्णत्वाला घेऊन जायचं असेल तर महाराष्ट्राचं हे जे अपील आहे त्याच्यावरनं तुम्हाला करता येतं.
पण जेव्हा निकाल लागला होता म्हणजे विधानसभेचा, तेव्हा राहुल गांधी म्हटले होते की गोंधळ आहे बाबा निवडणुकीच्या निकालामध्ये. तेव्हा शरद पवारांचं स्टेटमेंट होतं की आपण निकालाचं विश्लेषण केलं पाहिजे, ईव्हीएमवर प्रश्न उपस्थित होतात.
काही माणसांवरती आता मी बोलायचं टाळलेलं आहे, गरज वाटत नाही बोलायची.
त्यानंतर
काय का बोला.
काही लोकांनी निवडणुकीनंतर आम्ही पुन्हा त्याची मतमोजणी करावी अशी मागणी केली होती, नंतर काही दिवसाचा कालावधी गेल्यानंतर ती परत मागणी सोडून दिली, असं देखील घडलंय.
घडले ना, काही जण कोर्टातही गेले होते पण त्यांनी ते प्रेस केलं नाही.
हिंदी.
त्यांचं लावून झालं की सुरुवात करतो. नाही झालं का? सुरुवात करू?
स्थानिक.
साहेब,
नाही,
हिंदी घ्यायचं,
हा, झालं झालं.
त्यांना हिंदी घेत.
हिंदी.
मराठी पण होतं सर, मराठी पण
एक मराठी प्रश्न. मराठी, मराठी.
अच्छा, विचारा.
तर बॅलेट पेपर स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा विषय जर तुम्ही बघितला असेल तर बॅलेट पेपरचा वापर होणार नाही असं म्हणणं
आयोगाने जाहीर केले.
नाही, बॅलेट पेपरचा नाही, व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. पुन्हा मी असं म्हणेन की विरोधी पक्षांना असताना एक संधी आलेली आहे की सुब्रमण्यम स्वामीच्या केसमध्ये व्हीव्हीपॅट वापरावं आणि ते वापरणं गरजेचं आहे असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. सर्व राजकीय पक्ष एकत्र आले तर महाराष्ट्राच्या इलेक्शन कमिशन जे आहे त्यांना विचारण्यात येऊ शकतं की तुमच्याकडे जर व्हीव्हीपॅट नसेल तर व्हेरिफिकेशनच होत नाही आणि व्हेरिफिकेशन होत नाही यामुळे तुम्ही असणारा बॅलेट पेपरवरती ह्या इलेक्शन घ्या. हा आग्रह सगळे राजकीय पक्ष एकत्र करून गेले तर इलेक्शन कमिशनवरती प्रेशर येऊ शकतं आणि तो ते निर्णय घेऊ शकतो. आता हे सगळे एकत्र येणार का हा मोठा प्रश्न आहे.
इकडे सर दिल्लीत तर इंडिया अलायन्सच्या बैठका चालू आहेत, एकत्र येण्याचं तिकडे दिसतंय. तुम्हाला असं काही वाटतं की फक्त नुसत्या बैठका होतात मात्र कोणी एकत्र येत नाही म्हणून?
इलेक्शन आलं की आपल्याला कळेल. हिंदी का? एक मिनिट.
तर एक कोथरूडचं.
कांग्रेस पार्टी की तरफ से कल राहुल गांधी ने कर्नाटक की एक असेंबली कॉन्स्टिट्यूंसी में कितने वोट डुप्लीकेट है इसके बारे में एक विवरण दिया. इस बात की हम लोग सराहना करते हैं कि किसी न किसी तरह से हर राजनीतिक दल जो है वो इलेक्शन कमीशन मैनेज हो चुका है और सही तरीके से, कानूनी तरीके से उनका बर्ताव नहीं है, ये दिखाने की कोशिश चल रही है.